हॅलो नमस्कार. तर मंडळी आज आपण करणार आहोत मस्त अशी झणझणीत बोंबलांची चटणी. सुक्या बोंबलांची चटणी सोबत गरमागरम नाचणीची भाकरी. हा कॉम्बिनेशन तुम्ही कधी ट्राय केला आहेत का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कॉम्बिनेशन हा ट्राय नसाल केला तर एकदा हा कॉम्बिनेशन नक्की ट्राय करा. आणि ही चटणी मी करणार आहे पाट्यावरती. तर तुमच्याकडे कशा प्रकारची चटणी केली जाते आणि कशावर केली जाते, म्हणजे पाट्यावर केली जाते का मिक्सरमध्ये केले जाते, मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. सर्वप्रथम आपण पंधरा ते वीस सुके बोंबील घेतलेले आहेत. ह्याच्या जे डोक्याकडचा भाग असतं, शेपडा शेपटाकडचा भाग आणि कल्ले सर्व काढून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याचे एका बोंबलाचे दोन दोन किंवा तीन तीन तुकडे करायचे. अगदी लो फ्लेमवरती दहा ते पंधरा मिनटं हे बोंबील ड्राय रोस्ट करून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आणि दोन्ही बाजूनी मस्त खरपूस होईपर्यंत बोंबील भाजून घ्यायचे. बोंबील हाताने चुरलात ना तरी त्याचा चुरा झाला पाहिजे, इतके बोंबील व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्यानंतर ह्यामध्ये घालणार आहे दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, या देखील आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर तेल अजिबात ॲड करायचं नाही, एक चमचाभरच तेल या चटणीला मी वापरलेलं आहे. आता हे भाजलेले बोंबील आणि लसूण आपण पाट्यावर घेणार आहोत आणि इथे बघू शकता वरवंट्याच्या साहाय्याने हलकंसं ठेचून घेतलं ना तरी या बोंबलांचा मस्त चुरा होतोय. इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला थोडं जाडसरच ठेवायचं आहे. तर आता मी हे लसूण आणि बोंबील आहेत ना हे व्यवस्थित वाटून घेते आणि त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये हे जे वाटलेलं मिश्रण आहे ना ते काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण ह्यामध्ये काही अजून गोष्टी ॲड करणार आहोत. तर हा पाटा मला माझ्या आईने दिला होता. आईचं म्हणणं असं आहे, मिक्सर कितीही घरात असलं ना तरी एमर्जन्सीसाठी आपल्या घरामध्ये पाटा असावा, म्हणून मी हा जपून ठेवलेला आहे, तर आज उपयोगात आला. तर इथे जे वाटण केलं होतं ना ते मी काढून घेतलेलं आहे आणि थोडं जाडसर जे राहिलं ना ते पाट्यावर तसंच ठेवलं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडंसं म्हणजे अगदी पाव इंच असं आलं, सात ते आठ लसूण सॉरी मिरची घेतलेली आहे, एक लाल मिरची घेतलेली आहे, ती बघू शकता अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. तर लाल मिरची कलरसाठी आणि मिरची आहे ना ती तिखटपणासाठी. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं जिरं आणि थोडंसं मीठ घालायचं आणि हे मिश्रणसुद्धा थोडं जाडसर वाटून घ्यायचं. आणि नंतर ह्यामध्ये जे आपण बोंबलाची चटणी केली होती ना, बोंबील बारीक केले होते ते आधी काढून ठेवले होते ना, ते ह्या पाट्यावरती घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायची आणि आपली बोंबलाची चटणी तयार आहे. तर तुम्ही ही चटणी अशीच देखील खाऊ शकता, पण नेक्स्ट जी प्रोसेस आहे ना ती मी तुम्हाला पुढे दाखवतेच, मी ही बोंबलाची चटणी कशी सर्व करते ती. त्याआधी मी तुम्हाला दाखवते नाचणीची भाकरी. तर थोडं पीठ घेतलेलं आहे नाचणीचं दोन वाट्या आणि ह्यामध्ये थोडंसं कोमट असं पाणी घ्यायचं आणि ते पा त्या पाण्याने हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. इथे बघू शकता थोडं थोडं पा पाणी घालायचं आणि पीठ ना व्यवस्थित मळायचं. एक दोन ते तीन मिनटं द्यायचे पीठ मळायला, म्हणजे भाकरी छान फुलते. आता या मळलेल्या पिठाचं ना अशा प्रकारचा गोळा तयार करून घ्यायचा आणि त्यावरती हलकं हलकं सुकं पीठ भुरभुरायचं आणि नंतर ही भाकरी हाताच्या साहाय्याने थापून घ्यायची. ते बघू शकता. तर नाचणी ना आपल्या महिलांच्या शरीरासाठी खूप खूप उत्कृष्ट असते. सुपरफूड म्हणालात तरी चालेल. नाचणीमध्ये आयर्न असतं, कॅल्शियम असतं, तसंच बी टूसुद्धा असतं. आणि नाचणी ही ग्लुटन फ्री असल्याकारणाने ज्यांना वेट लूज करायचं आहे ना ते लोकं देखील नाचणी खाऊ शकतात फ्रेंड्स. तर बघा नाचणीची भाकरी तर तयार झाली आणि ज्या बाजूने आपण थापत असतो ना ती बाजू तव्यावर घालायची आणि वरून पाणी लावायचं दुसऱ्या बाजूला आणि हलकंसं पाणी सुकलं ना की लगेचच चपाती भाकरी पलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूने देखील व्यवस्थित भाकरी शिजवून घ्यायची आणि नंतर पुन्हा एकदा पलटायची. मस्त टम्म अशी ही भाकरी फुलते. नाचणीची भाकरी कधी ट्राय नसेल केला तर अशा प्रकारे नाचणीची भाकरी नक्की ट्राय करा. बघू शकता आपली मस्त टम्म फुललेली नाचणीची भाकरी तयार झाली. तर आता हे घेतलेलं आहे मी मातीचं भांडं, जे काल तुम्हाला दाखवलं होतं का वापरायचं कसं ते. तर हे जे उन्हात मी सुकवलं होतं ना, उन्हात सुकवल्यानंतर मी पहिल्यांदा हा मातीचा भांडा वापरते. तर भांड्यामध्ये तेल घातलेलं आहे, तेलावरती एक कांदा बारीक चिरून त्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. थोडंसं टोमॅटो नरम झाला की जी आपण चटणी केली होती ना ती घालायची, वरनं कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी ही चटणी परतून घ्यायची. आता बघू शकता ही आपण जी सुकी केली होती ना ही चटणी आहे आणि कांदा टोमॅटोवर जी केलेली आहे ना ती चटणी, अशा दोन्ही चटणी मी ताटामध्ये सर्व केलेल्या आहेत. तर इथे बघू शकता कशी वाटली रेसिपी तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा, सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर इथे बघा भाकरी मी हाताने तोडत होती, त्याआधी तुम्हाला किती फुलली आहे ती देखील दाखवते. आणि भाकरी तर एक नंबर झालेली आहे. नक्की रेसिपी ट्राय करा. Bye friends.